श्री स्वामी समर्थ. ganpatibappamorya, Mangalmurti Morya. बाप्पाच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे sankashtichaturthi. ही वर्षातील पहिली sankashtichaturthi आहे, त्यामुळे या चतुर्थीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरत असतात. याच संकष्ट चतुर्थीच्या दिवशी श्री गणेशाने माता पार्वतीला वरदान दिले होते की या संकष्ट चतुर्थीचे जी पण महिला व्रत उपवास करेल तिच्या मुलाला आयु आरोग्य लाभेल, त्या घरामध्ये सुख शांती समृद्धी लाभेल, तसेच तिच्या मुलाला दीर्घायुष्य देखील मिळेल. आता आपल्याला या दिवशी उपवास व्रत करणे शक्य असेल तर आवर्जून आपण देखील उपवास व्रत करू शकता, पण उपवास करणे शक्य नसेल तर आवर्जून या दिवशी आपण काही उपाय व काही सेवा करायची आहे. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. आता संकट येणारच नाही असं तर होणार नाही, पण आपण संकटाचा वेग मात्र नक्की कमी करू शकतो. तसेच आपण मेहनत तर घेत असतो, पण मेहनतीचे देखील आपल्याला पाहिजे तसे फळ हे काही केल्या मिळत नाही. मग आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी, आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी दूर होण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ganpatibappamorya लिहायला विसरू नका. आता या संकष्ट चतुर्थीच्या दिवशी आपण सकाळी लवकरच उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती आपण जी काही पूजा करतो, सेवा करतो, त्या सेवेचे आपल्याला अगणित फळ मिळत असते. आता या दिवशी अंघोळ करताना अंघोळीच्या पाण्यामध्ये देखील आपल्याला काही वस्तू टाकायच्या आहे की ज्यामुळे आपल्यामध्ये असणारी नकारात्मकता ही दूर होईल. या दिवशी पवित्र तीर्थस्थानी स्नान करणे याला खूप महत्त्व आहे, पण आपल्याला अशा ठिकाणी जाणे शक्य होत नाही, म्हणून आपण घरीच आंघोळीच्या पाण्यामध्ये दोन थेंब गंगाजल टाकायचं आहे. चिमूटभर हळद टाकायची आहे. हळद ही भगवान विष्णू माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. हळद आपला गुरुग्रह देखील बळकट करत असते. तसेच त्या पाण्यामध्ये थोडेसे काळे तीळ देखील टाकायचे आहे. काळे तीळ हे हे आपल्या पितरांना समर्पित आहे. तसेच काळे तीळ हे दारिद्र्यनाशक म्हणून देखील संबोधले जातात. तसेच आपण दुर्वा देखील आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे आणि ह्या सर्व वस्तू टाकून आपण आंघोळ करायची आहे. आंघोळ करत असताना ओम गण गणपतये नमः या मंत्राचा देखील आपण जप करायचा आहे. आता आंघोळ झाल्यानंतर शुभ्र रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहे. आता आपल्याला गणपती बाप्पाची पूजा करायची आहे. प्रत्येकाच्याच घरामध्ये गणपती बाप्पाची छोटी का होईना मूर्ती असतेच. गणपती बाप्पाला आपण अभिषेक करायचा आहे. अगोदर शुद्ध जलाने, त्यानंतर पंचामृताने अभिषेक करावा. अभिषेक करत असताना देखील ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करत राहायचा आहे. अभिषेक करून झाल्यानंतर त्यातील थोडंसं तीर्थ आपण ग्रहण करायचं आहे. आपल्या मुलांना देखील ग्रहण करायला द्यायचं आहे. यामुळे मुलांची अभ्यासामध्ये, नोकरीमध्ये प्रगती होते अशी मान्यता आहे. तसेच यानंतर बाप्पाची मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे. बाप्पाला ज्या काही वस्तू प्रिय आहे त्या सर्व वस्तू तुम्ही त्यांना अर्पण करायच्या आहे. मग जास्वंदाचं फूल असेल, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य असेल, मोदक असेल, तसेच एकवीस दुर्वा असेल तर त्या सर्व वस्तू आपण त्यांना अर्पण करायच्या आहे. आणि यानंतर आपल्याला एक उपाय करायचा आहे. आता हा उपाय करण्याच्या अगोदर आपण देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. तुळशीजवळ देखील एक दिवा प्रज्वलित करावा. मुख्य दरवाजाच्या बाहेर जरी दिवा प्रज्वलित करणे शक्य असेल तर तिथे देखील दिवा प्रज्वलित करू शकता. कारण की जेव्हा आपण एखाद्या प्रसन्नमय वातावरणामध्ये उपाय सेवा करत असतो तर त्या सेवेचे आपल्याला अगणित फळ मिळत असते. तसेच हा उपाय करत असताना आपला मुख्य दरवाजा, खिडकी देखील उघड्या ठेवायची आहे की ज्यामुळे आपल्या घरामधील नकारात्मकता निघून जाईल, घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होईल. आता हा उपाय कोण करू शकतं तर घरातील कोणत्याही व्यक्तीने हा उपाय केला तरी पण चालेल. ताई, दादा, आजी, आजोबा, तुमची मुलं देखील हा उपाय ही सेवा करू शकता. फक्त मासिक धर्म असेल किंवा सूतक असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय करता येणार नाही. आता या उपायासाठी आपल्याला एक जास्वंदीचं पान घ्यायचं आहे. आता आपल्या इथे जिथे पण जवळपास जास्वंदीचं झाड असेल तर तिथून पान तोडायचं आहे. आता पान आपण घेत असताना त्याला मध्ये होल असेल, छिद्र असेल किंवा अगदी सुकलेलं पान असेल तर असं पान घ्यायचं नाही, आपल्याला स्वच्छ पान घ्यायचं आहे. पान घरी आणल्यानंतर आपण पाणी घ्यायचं आहे. पाण्यामध्ये दोन थेंब गंगाजल टाकावं आणि त्या पाण्याने हे पान स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. देवापुढे बसायचं आहे, आसन घेऊन बसावं. आता यानंतर आपल्याला कुंकू घ्यायचं आहे. कुंकवामध्ये गुलाबजल किंवा गंगाजल टाकायचं आहे. आता दुर्वाची काडी असेल तर ती घ्यायची आहे किंवा जास्वंदीची काडी घेतली तरी पण चालेल. त्या पानावरती आपल्याला आपली इच्छा लिहायची आहे. मग कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असेल तर ती इच्छा तुम्ही त्या पानावरती लिहायची आहे. मग संतान प्राप्ती होत नसेल तर तुम्ही त्या पानावरती संतान प्राप्ती ही लिहू शकता किंवा घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा स्थिर राहत नाही तर अशा वेळेस तुम्ही पैसा किंवा धनप्राप्ती लिहू शकता किंवा नोकरी मिळत नसेल तर नोकरी लिहू शकता. आता आपली जी काही इच्छा आहे ती शॉर्टकटमध्ये आपण या पानावरती लिहायची आहे. एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की आपण जो काही उपाय करत आहोत त्या उपायाबद्दल अगदी आपण कुणालाही सांगायचं नाही. शेजारची व्यक्ती असो किंवा नातेवाईक असो, भरपूर वेळा आपण उपाय करतो आणि त्याबाबत कुणाला ना कुणाला सांगत असतो आणि मग आपण जर असे सांगितले तर आपण जो काही उपाय केला, जी काही सेवा केली तर ती देखील फलदायी ठरत नाही. कारण की प्रत्येक व्यक्तीला आपल्याबद्दल, आपल्या मुलांबद्दल चांगलेच वाटत असते असे नाही. आता आपण पानावरती आपली इच्छा लिहिल्यानंतर आपल्याला एकवीस दुर्वा घ्यायच्या आहे. आता या एकवीस दुर्वा आपण त्या पानावरती अर्पण करायच्या आहे. आता अर्पण करताना आपण एक दुर्वा हातामध्ये घ्यायची आहे. गणपती अथर्वशीचं पठण करायचं आहे आणि ती दुर्वा आपण त्या पानावरती अर्पण करायची आहे. अशा प्रकारे तुम्ही एकवीस वेळा गणपती अथर्वशीचं पठण करायचं आहे. आता गणपती अथर्वशीष म्हणण्यासाठी खूप अवघड वाटत असेल तर अशा वेळेस तुम्ही मोबाईलवरती देखील लावून देऊ शकता, श्रवण केलं तरी पण चालेल. पण या दिवशी आपण गणपती अथर्वशीष म्हणायचंच आहे आणि त्याचसोबत ओम गण गणपतये नमः या मंत्राचा देखील आपल्याला जेवढ्या वेळा शक्य होईल तेवढ्या वेळा आपण या दिवशी जप करावा. आता आपण कोणतीही सेवा करत असू तर आपल्याला बोलताना मोठ्याने उच्चार करायचा आहे, मोठ्याने मंत्र म्हणायचे आहे की ज्यामुळे आपल्या घरामधील नकारात्मकता ही नक्कीच घराबाहेर जाईल. आता दुर्वा आपण त्या पानावरती ठेवायची आहे, त्यावरती हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे. अगदी त्या पानाखाली तुम्ही एखादा लाल रंगाचं कापड देखील ठेवू शकता.
आता या पानाचा देठ भगवान श्री गणेशांकडे असेल याची काळजी घ्यायची आहे. दुर्वा अर्पण केल्यानंतर, हळदी कुंकू फूल अर्पण केल्यानंतर तुमची इच्छा मनोकामना परत तुम्ही भगवान श्री गणेशांना सांगायची आहे. कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो, जी तुम्ही त्या पानावरती लिहिली आहे तीच इच्छा आपल्याला सांगायची आहे. आता आपली इच्छा सांगून झाल्यानंतर आपण हे पान तिथेच ठेवायचं आहे. अगदी सायंकाळी आपण हे पान उचलायचं आहे किंवा अगदी जर तुम्ही सायंकाळी हे पान देवापुढे ठेवलं असेल तर तुम्ही दुसऱ्या दिवशी सकाळी हे पान तिथून उचलू शकता. आता हे पान उचलून आपल्याला जवळपास असणाऱ्या गणपती बाप्पाच्या मंदिरामध्ये जायचं आहे. आता आपल्याकडे गणपती बाप्पाचं मंदिर नसेल तर माता लक्ष्मीचं मंदिर असेल किंवा भोलेनाथांचं मंदिर असेल, तिथे गणपती बाप्पाचा फोटो किंवा मूर्ती ही असतेच, तर तिथे आपण जायचं आहे. तिथे आपण दिवा प्रज्वलित करायचा आहे किंवा जर तिथे दिवा प्रज्वलित असेल तर त्या दिव्यामध्ये तेल टाकलं तरी पण चालेल. त्यानंतर बाप्पाला ज्या काही वस्तू प्रिय आहे त्या सर्व वस्तू देखील आपण तिथे बाप्पाला अर्पण करू शकता. मग जास्वंदीचं फूल असेल, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य असेल, तसेच एकवीस दुर्वाची जुडी असेल, तर जे काही आहे ते आपण अर्पण करायचं आहे. त्यानंतर आता आपण जास्वंदीचं पान आणि दुर्वा हे आपल्या हातामध्ये घ्यायचं आहे आणि आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती गणपती बाप्पाला सांगायची आहे. आता त्या पानावरती आपण जी इच्छा लिहिलेली आहे तीच इच्छा आपण बाप्पाला सांगायची आहे. घरामध्ये पैसा येतो पण पैसा स्थिर राहत नाही, मग जर तुम्ही धनप्राप्ती लिहिली असेल त्याबद्दल आपण बाप्पाला तिथे सांगायचं आहे. जे काही आहे ते अगदी मनापासून आणि श्रद्धेने सांगायचं आहे. त्यानंतर ते जास्वंदीचं पान आणि दुर्वा बाप्पाच्या चरणाजवळ अर्पण करायचं आहे. आता तिथे बसून आपण ओम गण गणपतये नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. मनापासून आणि श्रद्धेने ही सेवा करा, बघा तुम्हाला त्याचा रिझल्ट हा नक्की बघायला मिळेल. आता यानंतर आता आपण या दिवशी आणखीन एक उपाय करू शकतो. हा उपाय तुम्ही मंदिरामध्ये जाऊन करू शकता किंवा जर घरी जर हा उपाय करणे शक्य असेल तर घरी केला तरी पण चालेल. तर आपल्याला थोडीशी हळद घ्यायची आहे आणि त्यामध्ये आपल्याला शुद्ध तूप टाकायचं आहे. हळद आणि शुद्ध तूप एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे आणि याचा टिळक आपल्याला गणपती बाप्पाच्या कपाळावरती लावायचा आहे. आता बाप्पाच्या कपाळावरती हा टिळक लावत असताना आपण ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर थोड्याशा अखंड अक्षरा घ्यायच्या आहे. या अखंड अक्षरा देखील बाप्पाच्या कपाळावरती लावायच्या आहे. आता हे सर्व झाल्यानंतर आपली इच्छा मनोकामना बाप्पाला सांगायची आहे. मग कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो, अगदी नोकरी मिळत नाही, संतान प्राप्ती होत नाही किंवा मुलांची पाहिजे तशी प्रगती होत नाही, अभ्यासात नोकरीत त्यांना यश मिळत नाही किंवा घरामध्ये पितृदोष आहे, कितीही मेहनत करा मेहनतीचे फळच मिळत नाही, जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने सांगावे. अगदी या संकष्टीला तुम्हाला हे करणे शक्य झाले नाही तर पुढच्या संकष्टीला जरी तुम्ही असा टिळक बाप्पाच्या कपाळी लावला तरी पण चालेल. अगदी एकवीस दिवस हा उपाय जर कंटिन्यू केला तर नक्कीच एकवीस दिवसामध्ये तुमची इच्छा पूर्ण होते अशी मान्यता आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.